आप युवा आघाडी अमरावती महानगरतर्फे नागेश लोणारे, अध्यक्ष आप युवा आघाडी यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय जयघोष करीत व पेढे वाटप करून फरशी स्टॉप दस्तूरनगर अमरावती येथे शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी प्रवीण काकड, महेश देशमुख, नागेश लोणारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी संबोधित व सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अमरावती तालुकाध्यक्ष ओमसिंग शेखावत, महिला संघटन मंत्री रेखा हजारे, युवा सचिव नितीन नवले, उपाध्यक्ष सतीश दुबे, डॉक्टर भारती जाधव, मयुरी लोणारे, वृषाली लोणारे, प्रमोद कुचे, आशिष अंबुलकर,
आजच्या काळात जी राजकारणात आणि प्रशासनात ज्या दप्तर दिरंगाई आणि जो भ्रष्टाचार चालू आहे, त्यात महाराष्ट्रात ज्या शिवाजी महाराजांनी मा- स्वराज्य निर्माण केलं, ज्या छत्रपतींनी न्याय, समता, बंधुभाव हा लोकांमध्ये रुजवण्यासाठी आपल्या तीन पिढ्यापेक्षा जास्त पिढ्या आपल्या परिवाराच्या आणि आपल्या सोबत्यांचे बलिदान देऊन मावळ्यांचे हे मिळवलं आणि आज जे मिळवलं ते गमवाची वेळ आपल्यावर आलेली आहे. आणि ही वेळ जर आपल्याला घालून नेऊन ह्या याचा जो प्रयत्न आहे, जे तानाशाही सत्ता स्थापन करण्याचा, ते जर करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून आपल्याला काम करावं लागेल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
राजेश मरसकोल्हे, संजय राऊत, राजेंद्र वानखडे, रामेश्वर स्वर्गे, आकाश मेश्राम, मनोहर वानखडे, संदीप जगनाडे, राजेश तासकर, महेंद्र विघ्ने, कैलास जयसिंगपुरे, डॉक्टर भूषण घुले, दिलीप पाटील मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आप युवा आघाडी अमरावती महानगरतर्फे आज सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ता दस्तूरनगर फरशी स्टॉप इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण देऊन आणि अभिवादन करून समस्त सर्व नागरिकांना आज शुभेच्छा देण्यात आल्या आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी हार अर्पण करून आणि पेढे वाटून हा उत्सव साजरा करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला.
आणि त्यानंतर मा जिजाऊंच्या सानिध्यात वाढलेले छत्रपती शिवराय यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि स्थापना केल्यानंतर गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी तसेच सर्व जनतेसाठी सर्व धर्म समभाव राबवत एक हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि त्याला सगळं जगश्रेष्ठ मानलं गेलं. आज याच त्यांच्या महाराष्ट्रात ज्या पर ज्याप्रमाणे प्रस्थापित सत्तेच्या माध्यमातून गालबोट लावण्याचं काम होत आहे, ते चुकीचा एक महाराष्ट्राचा संदेश जात आहे. आणि आज आपण सगळे मावळे मिळून आपण त्या यांच्या षडयंत्रकारी कार्याला हाणून पाडण्याचं काम आपल्या सगळ्या मावळ्यांवर आलेलं आहे. आणि आम आदमी पार्टी अमरावतीतर्फे आम्ही सर्वजण ते हाणून पाडण्याचं काम करू. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की.
Vidarbha news bureau, Amravati.